डाळिंबी आड येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे वास्तुपूजन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने डाळिंबी आड येत येथे बांधण्यात आलेल्या नवीन वास्तूचे वस् वास्तुपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाधीश्वर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली या नव्या वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प प्रतिष्ठापना करण्यात आली सर्वप्रथम क्रेनच्या साह्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर मूर्तीला बाहेर काढून स्वच्छ करण्यात आले नंतर सदरची मूर्ती नव्या वास्तूमध्ये ठेवण्यात आली या नव्या वास्तूमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घेता येणार आहेत त्यासाठी वरच्या मजल्यावर अभ्यासिकेचे देखील नियोजन करण्यात आल्याचे राजन जाधव त्यांनी सांगितले जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने परंपरा पन्नास वर्षापासून साठ वर्षापासून आपली शिवजयंती साजरी करत होते नेहमी आम्हाला अशी अडचण पडत की छत्रपती शिवाजी महाराजांचा ठेवायचं होतं त्या माध्यमात महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ही, ही ताळीबीड अशी जागा मिळाली त्या जा जागेमध्ये सर्व जुनी ट्रस्टी व नवी ट्रस्टी यांच्या माध्यमातून इथं एक चांगली वास्तू उभा केली आणि ह्या वास्तूमध ह्या सुद्धा सुरुवात जर की जर आमदार हे निधी द्यायला सुरुवात केली तर सुरुवातीला वानकर विक्रांत वानकर यांनी निधी दिला नंतर रणजितसिंग मोहिते पाटील यांच्या माध्यमातूनसुद्धा आम्हाला निधी मिळाला आणि सुभाष देशमुख आणि अख्खा आमदार आपले आणि मंत्री सोलापूर शहराचे जिल्ह्याचे सुभाष देशमुख यांनी सर्वांनी की या प्रसंगी शिवजनो जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे शिवाजी गुरुजी माजी महापौर तथा महामंडळाचे विश्वस्त पद्माकर काळे विनोद भोसले श्रीकांत डांगे माऊली पवार राजू सुपाते सुभाष पवार भाऊसाहेब रोडगे गणेश डोंगरे रवी मोहिते मतीन बागवान तात्या वाघमोडे देवीदास घुले वैभव गंगणे बसू कोळी प्रतापसिंह चव्हाण उज्ज्वल दीक्षित विजय भुईटे विजय पुकाळे प्रीतम प्रदेशी प्रकाश ननवरे अनिकेत पिशे सदाशिव पवार संजय जाधव जितू वाडेकर विवेक फोटाणे सह आदीसह जिश्वजन्मोत्सव महोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते आणि शिवप्रेमी उपस्थित होते